अमरावती जिल्ह्यातल्या नांदगाव खंडेश्वर येथील श्री संत गजानन महाराज मंदिरामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेचे नवनियुक्त उपाध्यक्ष झाल्याबद्दल सहकार नेते अभिजीत ढेपे यांचा भव्य अशा सत्कार समारंभाचं आयोजन कृषी उत्पन्न बाजार समिती तथा मित्र परिवाराच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नागरिक हनुमंत जळीत हे होते. अतिथी म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रभात ढेपे, उपसभापती विलास सावदे यांचेसह विविध पक्षांची नेते मंडळी उपस्थित होते. यावेळी सत्कार मूर्ती अभिजीत ढेपे यांचा भव्य पुष्पहाराने शाल व श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी सत्काराला उत्तर देताना अभिजीत ढेपे यांनी जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये आपण प्रस्थापितांविरुद्ध लढाई लढलो असून सर्वांना सोबत घेऊन हुकुमशाहीचा अंत केला आहे आणि हे सर्व आपल्या आशीर्वादानेच शक्य झाले आहे. यापुढे सुद्धा आपल्या आशीर्वादाची गरज आहे, त्यामुळे आपण भविष्यामध्ये क्रांती घडवून आणणार आहोत. या सत्काराने आपण भारावून गेलो असून त्यातून कधीही उतराई होणार नाही व आपले ऋण कधीही विसरणार नाही, असे सत्काराला उत्तर देताना त्यांनी प्रतिपादन केलं.
आणि गुप्तपती झाल्यामुळे ते गुप्तदान होतं आणि गुप्तदान कोणी कोणाला दिलं हे आम्हाला माहीत नाही, परंतु गजानन महाराजची इच्छा होती का या जिल्ह्यामध्ये जो अन्याय अत्याचार शेतकऱ्यावर होत राहिला तो मिटवण्यासाठी या दोघांना तिथं पाठवलं. आणि म्हणून या जिल्हा बँकेमध्ये आम्हाला बच्चू भाऊ अध्यक्ष, मला उपाध्यक्ष म्हणून पाठवलं. कारण जेव्हा जेव्हा माणूस पदाचा लालची होतो त्या त्या वेळेस या विचाराची क्रांती सुरू होते. या विचाराचं 2-3 महिन्यापासून भांडण सुरू होतं बाळासाहेब खरेदी विक्री संघापासून. वीरेंद्र भाऊ जगताप संचालक केले, मी तिथे विरोध केला. ते म्हणाले माझ्या नावावर तुम्हाला विरोध आहे काय? म्हटलं हो, तुम्ही जे तुमच्या पक्षाचा कार्यकर्ता नाही की 3-3 तालुक्यात संजय गांधी निराधार अध्यक्ष व्हायला कोणी विरोध करणार नाही, पण मी अभिजीत ढेपे आहे, मी विरोध करत म्हणजे करत, मला त्याची पर्वा नाही, मी कुठे राहील काय राहील मला कोणी नेता नाही, आता पक्षही नाही. आणि म्हणून मी सांगितलं भाऊ आज तुमच्याकडे सत्ता आहे, तुम्ही संजय गांधी निराधार अध्यक्ष पद म्हटलं खरेदी विक्री संघ तर लय दूर आहे, तुम्ही तेही सोडणार नाही. परंतु दुःखाची गोष्ट आहे बाळासाहेब, आपल्या तालुक्यातील लोक अजूनही असं सत्तापिशाळ लोकांना ओळखत नाही, ही खरी दुःखाची गोष्ट आहे. आधी लोक चांदूर, धामणगाव, नांदगाव संजय गांधी निराधारचे अध्यक्ष कोणते? वीरेंद्र जगताप. जसा काही याच्या पक्षात एकही ढंग्याचा माणूस नाही. आणि बाळासाहेब, आमचा राग तुमच्यावरही असायला पाहिजे. तुम्ही महाविकास आघाडीत होते ना, मग तुम्ही काय विरोध केला नाही? आमचे प्रकाश मग तिकडे बोंबलत राहिले. परंतु नियतीचा खेळ आहे, हे नियती कुठे खळा मी वाचलं होतं.
कार्यक्रमाचं संचलन विलास मारोटकर यांनी तर आभार प्रदर्शन बाजार समितीचे उपसभापती विलास सावदे यांनी केले.
अध्यक्ष आमचे जळीत काका वेळातला वेळ काढून त्यांनी आमच्या आमंत्रणाला मान दिला, त्याबद्दल मी प्रथम त्यांचे आभार मानतो.
यावेळी मंचावर प्रमोद ठाकरे, बाळासाहेब भागवत, बाळासाहेब राणे, संजय कनसे, गजानन मेटकर, राजेंद्र पांडे, ओंकार ठाकरे, घनश्याम सारडा, राजेश पाठक, विलास चोपडे, श्याम राऊत, ज्ञानेश्वर हांडे, संदीप कनसे, पुरुषोत्तम बनसोड, गजानन खोडे, राहुल वनवे, वसंत मानके, मनोज जांगडा, विवेक वैष्णव, मोहम्मद साजिद, धनंजय मेटकर, गजानन ढोक, संजय देवतळे, नंदू देशमुख, गजानन ढेरे, पंकज ठाकरे, बाळा रोहनकर, योगीराज परळीकर यांचेसह विविध पक्षांची नेते मंडळी उपस्थित होते. पवन ठाकरेंसह उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.